नमस्कार, मुंबई तकचे विशेष कार्यक्रम विधानसभा आखाडामध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या मी छ छत्रपती संभाजीनगरातील अ, Gangapur ह्या विधानसभा क्षेत्रामध्ये आहे. आपल्यासोबत काही लोक आहेत, त्यांचं काय मत आहे ते जाणून घेऊया. चाचा, मला हे सांगा, तुम्ही Gangapurचे रहिवासी आहे, तर इथे काय काय प्रॉब्लेम्स आहे?
प्रॉब्लेम्स काय, शेतकऱ्याची राहते, मग मजुराची, कामगाराची प्रॉब्लेम आहेच ना.
काय अ, सध्या निवडणूक येणार आहे विधानसभाचे, काय काय मुद्दे आहेत तुमचे?
मुद्दे काय आहे आमचे, शेतकऱ्याच्या सर्वांगीण जे मदत पाहिजे. अतिवृष्टी होती, दुष्काळ पडतो, कमी जास्त पाऊस होतो, विमा भेटत नाही, हे मुद्दे आहे शेतकऱ्याचे.
काय तुमचे जे आमदार आहे त्यांनी सॉल्व्ह केले नाही का हे प्रॉब्लेम?
त्यांच्या परीनं ते करते, पण सरकारी भीतीमध्ये काम अडकल्यानंतर हो मागं पुढं होतच मग.
सरकारचं म्हणणं आहे की हे जे सरकार आहे हे शेतकरीचं आहे आणि तुमच्यासाठी एक रुपयेमध्ये पण विमा दिलेला आहे ना त्यांनी?
दिलेला आहे ना, पण त्याच्यामध्ये काय होतं माहिती आहे का, दहा कागदपत्र गोळा करावं लागते. पंधरा तारखेची मुदत होती ती संपली आता. हा, त्याच्यानंतर मग ते सरकार फुकट देते एक रुपयामध्ये, पण पर याला दीडशे रुपये लागते ना पर खात्याला. एक एक दोन दोन तीन तीन खाते असल्यावर.
जे नुकसान झालेलं आहे तुमचे पिकाचा, तर हे भरपाई झाली का?
हा, काय एक हप्ता मिळाला होता, बाकी त्याच्यानंतर सांगितलं दुसरा हप्ता देऊ, त्याचं काही अजून झालेलं नाही.
तर इथे निवडणूक बद्दल काय, कोण कोण उभे राहणार विधानसभामध्ये, काय वाटतंय तुम्हाला?
तर काय वाटतं आता, स- आमदार बंब साहेब तर राहणारच आहे. त्याच्यानंतर कोणी अपक्ष, काही शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे अपक्ष असे राहणारच आहे.
मला सांगा काका, आता राज्यामध्ये दोन सरकार होती, एक तर उद्धव ठाकरेची आणि दुसरी हे शिंदे सरकार, तर दोनों में से कोण आवडते?
मला उद्धव ठाकरेची आवडते.
कशासाठी?
हा, त्यांना कर्जमाफी केली, अनुदान विमे आम्हाला टायमावर भेटत होती, असं धोरण.
कशासाठी? परंतु हे शिंदेचं हे म्हणणं आहे की हे घरेमध्ये होते, काय केलं नाही?
हम्म. घरामध्ये तर लॉकडाऊन मध्ये सारेच घरामध्ये होते साहेब. लॉकडाऊन मध्ये कोणीच बाहेर फिरतच नव्हतं.
आता तुमचे हे Gangapur विधानसभामध्ये कोण उभं राहणार?
आता आता श- उद्धव ठाकरे गटाचे राहणार. आता त्यांचा कोणाचा सुटत मतदारसंघ ते नाही सांगता येत, आणि बंब साहेब राहणारच आहे ना.
तर बंब साहेबांनी काय काय काम केलेलं आहे इथे?
कामं गण पाईपलाईन हे केल्या त्या ना, पण अजून पाण्याचाच पत्ता नाही. गंगातच पाणी नाही, पाणी यायचं कुठून?
आणि सध्या निकाल लागलेला आहे लोकसभाचा. इथले जे आमदार आहे हे उद्धव ठाकरे शिवसेना, हे एकनाथ शिंदे शिवसेना से निवडलेले आहे, तर याचा काही परिणाम होणार का?
हम्म, परिणाम आता होईल ना, आता अजून निवडणुकीत काय चक्कर पडते काय नाही कळत ना. हो.
सर, मला सांगा, इथे काय काय प्रॉब्लेम्स आहेत तुमचे?
आमच्या आता शेतकऱ्याचे काय प्रॉब्लेम नाही सर. मालाला भाव आणि कर्ज आहे ते माफ झालं म्हणजे मग शेतकरी जरा सुखी होईल.
तर काही प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले नाही का तुमचे?
बँकेवाले लोन द्यायला अडचण येत्या. कागद भले सांगते, चार आठ दिवस महिनाभर फिरावं लागत, कामं कोणची होत नाही. काम.
काय काय म्हणणं आहे तुमचं?
हे साहेबांचे काढ सिव्हिल चेक ना करू कोण बँकेवाल्याला सांगितलं, हे बँकेवाले म्हणते आम्हाला वरून अं, प- अजून पत्र नाही आलं, आम्ही सिव्हिल चेक केल्याशिवाय तुम्हाला लोन देत नाही, असं म्हणणं आहे.
आपल्या सोबत काय तरुण मंडळी पण आहे. मला सांगा, सध्या रोजगारचा मद- मुद्दा खूप जास्त आहे.
कर्ज काय, स्किल डेव्हलपमेंटच्या अनेक संधी उपलब्ध आहे मार्केटमध्ये. एम I D C Gangapur मध्ये M I D C तीस किलोमीटरपर्यंत बेरोजगारीची संख्या फार अधिक आहे साहेब. आणि जे शिक्षण मुलांना पाहिजे ते मिळत नाही. ॲक्च्युली इथं I T I centre आहे, त्याच्यानंतर अनेक स्किल डेव्हलपमेंटच्या शाखा या ठिकाणी गंगापूर तालुक्यामध्ये चालू आहे. पण ॲक्च्युली करायचं काय हे ग्राउंड लेवलला कोणी सांगत नाही.
काय तुम्हाला काय वाटतंय, जे अं, मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षणाचा जे मुद्दा आहे ते विधानसभामध्ये काही गाजणार?
हो, नि त्याचा इफेक्ट तर राहणारच आहे मराठा आरक्षणाचा. आज सत्तर वर्ष झाले मराठा समाज आज संघर्ष करतोय, कुठेही त्याला न्याय मिळण्याची भूमिका ही सरकारची नाही आहे. अनेक लोक सरकार आले गेले, पण मराठा समाजाकडे कोणी पाहत नाही. सिरियसली कोणी तयारच नाही मराठा समाजाला घ्यायला. नुसतं यायचं, आश्वासन द्यायचं, गाजर द्यायचं आणि जे आहे ते परिस्थिती पुन्हा ती चालूच.
आणि हे लोकसभाचे जे निकाल लागलेला आहे याचा काही परिणाम होणार का तुम्हारे तुमचे क्षेत्रामध्ये?
शंभर टक्के परिणाम होणार आहे. मराठाला जो आरक्षण देईल तो कम तू म्हणजे जे जी सत्ता येईल.
आणि या पाच वर्षामध्ये उद्धव ठाकरेची बी सरकार होती आणि सध्या एकनाथ शिंदेची बी आहे, तर दोन्हीपैकी कोणी तुम्हाला आवडतं?
एकनाथ शिंदे चांगली डेव्हलप केली, कोविडमध्ये केली आणि भरपूर निधी दिला त्यांनी, विकासाला दिला. त्याच्यानंतर इथं सिल्लोडला इथं नाही सुतगिरणीसाठी आठशे कोटी रुपये दिले, बॅकवॉटरसाठी चांगले पैसे दिले, एन एम सीमध्ये चांगलं काम केलं आणि मराठवाड्याला दुष्काळ पाहू नये अशी चांगली भूमिका आहे शिंदे साहेबांची.
परंतु हे लोकांचं म्हणणं आहे की शेतकरीला काय दिलं नाही हे सरकार.
शेतकऱ्याचे काय आहे सर, शेतकरी समस्या भारतातच नाही पूर्ण जगात आहे. याला पूर्ण कायमस्वरूपी तोडगा काढावा लागणार आपल्याला, कारण मान्सून एक वर्ष पडतो चांगला, दोन तीन वर्ष पडत नाही. आता बॅकवॉटर जवळ आहे, पण मग बॅकवॉटरचा फायदा फक्त नगर जिल्ह्यालाच आहे, मराठवाड्याला काहीच नाही.
अजून आपल्यासोबत काही लोक आहेत, त्यांच्यासोबत बोलून घेऊया. मला सांगा, हे जे तुमच्या मतदारसंघ आहे गंगापूर, यामध्ये कोण कोण उभे राहणार?
काय आता सांगता येत ना रे, बंब साहेब आहे, आता विद्यमान आमदार आहे, ते उभे राहतीलच. अजून सेनेचा उमेदवार असेल, राष्ट्रवादीचा उमेदवार असेल, पण आता नावं जाहीर नाही ना कोण आहे. बघूया आता कोण उभे राहतं.
तुमचे आवडच्या आवडच्या कोण आहे उमेदवार?
आवडतं कोणीच नाही. आम्हाला चांगला आमदार पाहिजे, त्यांनी कामं केले पाहिजे, शेतकऱ्यांचे लक्ष दिलं पाहिजे, असं सरकार पाहिजे बरोबर.
सध्याचे जे आमदार आहे यांनी काय काय केलेलं आहे तुमच्यासाठी?
त्यांच्या परीनं त्यांनी कामं केलेली आहेत, पण आता पाठपुरावा करून काही शासन लेवल होत नाही, विमा मिळत नाही शेतकऱ्याला, काही मिळत नाही शेतकऱ्या.
अहो, एक रुपयाचा भरलेला तो वापिस नाही मिळाला, रुपया सुद्धा नाही मिळाला.
हा एक रुपये भरतो नाही भरलेला, विम्याचे पैसे मिळाले नाही, अनुदान, शेतकऱ्याच्या मालाला भाव भेटत नाही, रास्त भाव भेटला पाहिजे मालाला, हे प्रयत्न केले पाहिजे.
काका, तुम्ही काय करता?
काय, मी शेतीच करतो.
किती एकर आहे शेती?
आहे दोन चार एकर.
सध्या काय परिस्थिती काय होती?
कायची शेती? शेतीचे तर आहे पिकं पाणी थोडे, मध्ये पावसानं ताण दिला भानगडी. हो, पण
दुष्काळमध्ये काय होती परिस्थिती?
दुष्काळामध्ये कुठे काय होतं, पिकच नव्हतं काही. हो.
काय भेटला का तुम्हाला? कर्ज घेतला होता तुम्ही?
हा, कर्ज नाही घेईल काही, कर्ज वगैरे काही घेईल नाही, कारण तिथं ते अं, खराब आहे ना, पहिलं घेईल होतं, त्याच्यामुळे ते कुठे देऊन राहिले. ते सी आर खराब असल्यामुळे ते बँकेला टेकून देत नाही. आणि हा विमा भरला एक रुपया, तो एक रुपया सुद्धा आम्हाला वापिस नाही, तर बाकीचे पैसे बाजूलाच राहिले.
तर सरकारचं म्हणणं आहे का आम्ही एक रुपयाला विमा दिलेला आहे आणि याचा फायदा होणार.
चेक करा तुम्ही कुठे द्यायले तर पहा, असं तर आम्ही बा- तुमच्या शिक्षेला पात्र आहे, ते काही विषय नाही.
मला सांगा, या निवडणुकीमध्ये जे लोकसभाचा निकाल लागलेला आहे याचा काही परिणाम होणार का विधानसभामध्ये?
निश्चितच निश्चितच होईल ना.
तुमच्या जे चुनाव क्षेत्र आहे मतदारसंघ, यामध्ये संदीपान भुमरेला खूप वोटिंग पडलेली आहे, याचा पण परिणाम होणार?
होऊ शकतो चल हा.
आणि सध्या हिंदू राष्ट्राचा जे मुद्दा आहे, तुमचं काय म्हणणं आहे?
कशा बाबतीत?
हिंदू राष्ट्र.
नाही नाही, हिंदू राष्ट्र नाही, इथं राज भारतात तर धर्मनिरपेक्ष सरकार पाहिजे असं आमचं मत आहे.
आणि हिंदुत्वाचे मुद्द्यावर काय म्हणणं आहे तुमचं?
कुठल्याही जाती पाहिजे हिंदुत्व ठीक आहे ना, त्यांचा त्यांचा मुद्दा आहे, त्यांनी त्यांच्यासाठी भांडलं पाहिजे, ते बरोबर आहे ना, पण धर्मनिरपेक्ष सरकार राज्यात आपल्या देशात पाहिजे. सर्व जाती धर्माला घेऊन चालणार सरकार पाहिजे.
आणि मला हे सांगा, जे ओबीसी आरक्षण आणि मराठा आरक्षण याचा काही परिणाम होणार का या अ, विधानसभामध्ये?
हो, निश्चितच.
काय वाटतंय तुम्हाला?
निश्चितच परिणाम. जर आरक्षण नाही देतच नाही सरकार जर, तर मग काय करणार, त्याचा परिणाम होईल ना.
तिथे जरांगे पाटील एक वर्षापासून आंदोलन करत आहे, सरकार देत नाहीये आरक्षण. सरकारचं म्हणणं आहे का आम्ही दहा टक्के दिलेलं आहे, परंतु जरांगे पाटीलचं म्हणणं आहे की सरसकट द्या आणि टिकणारा आरक्षण पाहिजे त्याला.
बरोबर, निश्चित रास्त मागणी आहे ना त्यांची.
आहे की नाही? त्यांची मागणी रास्ता आहे ना. ओके.
अजून आपल्यासोबत काही तरुण मंडळी, तरुण पण आहे. मला सांगा, काय करतात तुम्ही?
मी शेती करतो.
आता दुष्काळ होता मराठवाडामध्ये, तर काय झालं शेतीमध्ये?
काय शेतीमध्ये मागच्या वेळेचे नुकसान झालेलं आहे, तर त्या नुकसानाची कुठं भरपाई मिळालेली नाही आहे. शेतकऱ्यांना सातत्यपूर्वक आंदोलनाला सामोरं जावं लागतं आहे. कुठलीही दखल या ठिकाणी अ, महाराष्ट्र शासनाकडून शेतकऱ्यांच्या बाबत घेतली जात नाही आहे. पीक विमा मिळालेला नाही आहे अनेक लोकांना. अशा असंख्य अडचणींना शेतकऱ्यांना सामोरं जावं लागत आहे आजची परिस्थिती.
मला सांगा, हिंदुत्वाचा मुद्दा ह्या विधानसभामध्ये होणार का?
हो, नक्की नक्कीच होणार. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर विधानसभेचे भवितव्य ठरले जाणार.
आणि आपल्याकडे लोकसभाचे चुनाव झालेले आहे, निवडणूक झालेली आहे, यामध्ये संदीपान भुमरे या निवडलेले आहे, तर याचा काही परिणाम होणार का हे तुमचे मतदारसंघामध्ये?
नाही, परिणाम म्हणजे आपण नेमकं परत एकदा सांगा, कसं नेमकं परिणाम कुठल्या प्रकार प्रकारचा?
ते अं, संदीपान भुमरेला व इथे वोट खूप मिळलेले होते, तर ते त्याचे जे अलायन्सचे कॅन्डिडेट आहे याला वोट मिळणार, काय वाटतंय तुम्हाला?
नाही, अं, कसं आहे, आता यावेळेस विधानसभेला अं, मराठा फॅक्टर एक अं, वेगळा विषय राहणारच आहे बरं का. कारण गेली एक वर्षापासून या ठिकाणी अं, जरांगे पाटील सातत्यपूर्वक संबंध मराठ्यांना सोबत घेऊन आंदोलन करत आहेत, परंतु आजपर्यंत महाराष्ट्र शासनानं कुठली बी याची दखल गांभीर्याने घेतलेली नाही आहे. त्यामुळं नक्कीच हा येणाऱ्या विधानसभेत हा अं, मराठा फॅक्टर हा गाजणारच.
तुम तुमच्याकडे गंगापूर विधान विधानसभामध्ये कोण कोण उभे राहणार, काय वाटतंय तुम्हाला?
नाही, आता प्रत्येक अ, प्रतिनिधी, आता महायुती आणि महाविकास आघाडी असे दोन विषय आपल्याकडे सगळ्याकडेच आहेच. त्यानुसार जे ते ज्या त्याच्या पक्षानुसार ठरवतील कोण उमेदवार द्यायचा म्हणून.
तुम्हाला काय वाटते, आपले महाराष्ट्रामध्ये फोडाफोडीची पण सरकार झालेली आहे आणि लोकांचा म्हणणं आहे की कोणी गद्दार आहे, कोणी हे आहे, तुमचं काय मत आहे?
हे लोकांना पटलं नाही, पण हे लोकांना पटलं नाही ना. ज्या लोकांनी लहानचं मोठं केलं, नंतर शेवट जर का- धोका द्यायचा, ते चालत नाही काय. शेवटी कसं फरक पडणारच आहे काय काय प-
तर तुमच्याकडे कोण कोण इच्छुक उमेदवार आहे वेगवेगळे पक्षात?
आ- आ- आमदार साहेब आहे, ते कसं माने साहेब आहे, संतोष माने आहे, आ, त- आ- आ- आमदार दानवे साहेब आहे, आ- बरेचसे उमेदवार आहेत. मनसेचे बी काय.
आणि स- सध्याचे जे आमदार आहेत त्यांनी काय काय काम केलेलं आहे इथे गंगापूर?
एकदम बरंचसं काम केलं त्यांनी काय, चांगलं काम केलं काय. सगळे एकच रोड केले, लाईट केले, एकदम खेड्यापाडी पाणी बी नाही दिलं काय, एकदम चांगलं चांगलं व्यवस्थित केलं त्यांनी काय.
हे जे अं, निवडणूक आहे हे हिंदुत्वाचे मुद्द्यावर होणार का, काय वाटतंय तुम्हाला?
हो, हिंदू तर म्हणणारच काय.
जर मराठा उमेदवार दिला चांगला तोच येणार इथं निवडून काय.
आणि एकीकडे मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षणचा पण मुद्दा गाजलेला आहे, हे निवडणूकमध्ये काही परिणाम होणार का याचा?
हो, शंभर टक्के होणार आहे काय. जर आरक्षण नाही भेटलंच म्हणजे काय तर परत हे बनणारच काय. आणि शंभर टक्के असं भेटलं पाहिजे काय, हे कसं आरक्षण काय शंभर टक्के भेटलं पाहिजे काय, ते हक्काचं आहे ते भेटलंच पाहिजे काय.
तुम्हाला वाटते का देण्याची गरज आहे?
अहो द्यायला पाहिजे काय. असं गव्हर्नमेंट आरक्षण गरज तिची काय. सध्या आमची मुलगी सध्या बाहेर शिकायला काय आरक्षणामुळे सगळं मागं आहे ना पूर्ण टोटल. दोन मार्किंग केली आमची मुलगी काय, काय सांगू तुम्हाला काय.
दादा मला सांगा नाव काय तुमचा आणि मला सांगा नाव काय तुमचा आणि तुम्ही कशा बघतात हे इथे हे मतदारसंघ?
मी राजेंद्र सावंत, अ, राहणार बाबरगाव.
मला हे सांगा तुम्ही की कशा बघतात?
कशाबद्दल?
निवडणूक येणार आहे विधानसभाची.
विधानसभा निवडणुकीमध्ये आता गेल्या दहा पंधरा वर्षापासून prashant bamb साहेब यांचं तालुक्यामध्ये चांगलं काम आहे. वाडे वस्ते असतील किंवा रस्त्याच्या समस्या असन, पांधन रस्ते असतील, असे अनेक कामं गेल्या पन्नास वर्षात झाले, पण या पंधरा वर्षामध्ये खूप कामं झालेले आहे. त्यामुळं त्यांना वयाच्या दहा वर्षापासून मुलं ओळखतात, तर वयाच्या ऐंशी वर्षापर्यंत माणसं त्यांना मानतात. त्यामुळं ह्याही वेळेस prashant bamb साहेब हे निवडून नक्कीच येणार. कारण आज बचत गट असतील, लाडक्या बहिणी
त्यांच्या समोर कोण कोण उभे राहू शकतात?
त्यांच्या समोर आता अनेक इच्छुक उमेदवार राहते, ते अजून कळेल आता पुढं, अजून काय असं काही फिक्स झालं नाही, पण प्रत्येक पक्षाचे उमेदवार राहणारच आहे. विरोधक तर राहतात, पण शेवट कोण टिकतं याला महत्व राहणार आहे.
तुम्हाला वाटते का हिंदुत्वाचे मुद्द्यावर हे निवडणूक होणार?
हिंदुत्वाचा मुद्दा तर आहेच आणि मराठा आरक्षणाचा पण आहेच, पण सर्व पक्ष मिळून यांना सपोर्ट करायला पाहिजे, पण सपोर्ट करत नाही, ही खंताची गोष्ट आहे. पुढारी सांगतात एक, करतात एक. ज्या वेळेस आता आपण साऱ्या महाराष्ट्रानं बघितलं, मिटिंग लावली सर्व पक्षाची, तिथं काय आले नाही विरोधी पार्टीचे लोक, हे बी महत्त्वाचं आहे. परंतु हे समाजाला, तळागाळातल्या समाजाला समजणं हे महत्त्वाचं आहे. आणि हे कोणाला तरी पुढं करून आपण मागं राहतात हे चुकीचं आहे. समाजापुढं संपूर्ण जर एकत्र आलं तर काय आरक्षण भेटणार नाही, पण काही इच्छा नाही आरक्षण द्यायची, त्याच्यामुळं ते बरेच लोक अडचणी त्याच्यामध्ये ख-, गरीब समाजाचं नुकसान व्हायला लागलेलं आहे.
अ, मला सांगा इथे काय काय अडचण आहे इथे?
नाही, माझा मतदारसंघ तर वैजापूर आहे, मी या बाबतीत नाही सांगू शकत.
जर तुम्ही इथे आलेले आहे तर काय वाटतंय तुम्हाला, इथे काय प्रॉब्लेम्स आहे का लोकांना?
नाही, चांगलं काम आहे, असं नाही जे सरकार आहे सध्याला आमचे बम बम साहेब बी चांगलं काम करू राहिले, असं काही नाही.
काय वाटते तुम्हाला हिंदुत्वाचे मुद्द्यावर होणार का निवडणूक?
नाही नाही, इकडं जे आहे ते हिंदुत्वाच्या मुद्द्यावर नाही होत, इकडं विकासाच्या मुद्द्यावर मतदान होतं.
काय काय विकास काम केलेले आहे prashant bamb साहेबांनी?
आहे ना, भरपूर काम आहे ना, अ, रोडचे कामं केले आणि शिवाय आपल्या इकडं बी समजा उद्यानाचे कामं दोन झालेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाचं झालं, छत्रपती शिवाजी महाराज उद्यानाचं झालं. कामं भरपूर आहे साहेबाचे, चांगलं काम करू राहिले ते.
आणि मला हे सांगा, इथे अं, काय काय मुद्दे आहे, तुम्हाला काय वाटतं?
मुद्दे फक्त विकासाचे. इकडं काय हिंदुत्व
परंतु हे जे शेतकरी आहे त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला काही सुविधा भेटली नाही.
हे सुविधा भरपूर भेटली ना. घे जे घेऊ राहिले सुविधा त्यांना सुविधा भेटू राहिली ना, असं थोडीच आहे का सुविधा नाही भेटू राहिली म्हणून.
हे राज्यामध्ये या पाच वर्षामध्ये उद्धव सा- ठाकरेची पण सरकार होती आणि सध्या एकनाथ शिंदेची पण आहे. कोणती सरकार आवडली?
साहेबाची बी चांगली, उद्धव साहेबाची चांगली होती आणि शिंदे साहेबाची पण चांगली आहे.
पण त्यांच्यावर काही एलिगेशन्स पण केलेले आहे की ही घरामध्ये होते कोविडच्या वेळेत.
नाही साहेब, ते घरामध्ये असले तरी पण त्यांचं काम चांगलं होतं. असं नाही का ते घरामध्ये होते तरी पण त्यांचं काम चांगलं होतं असं सांगता येणार नाही. चांगलं काम आहे त्यांचं पण.
तर फोडाफोडीचं राजकारण पण आहे आपल्याकडे अशा लोकांचं म्हणणं आहे. काय मत आहे तुमचं?
हा, फोडाफोडीचे राजकारणामुळे आमच्यासारखे सर्व अं, सर्वसामान्य जे जनता आहे ती थोडी नाराज आहे.
हे होते जे गंगापूर विधानसभा क्षेत्राचे लोक आणि त्यांचं म्हणणं आहे की जे फोडाफोडीचे राजकारण झालेलं आहे त्याच्यावर हे- यांनी नाराजगी व्यक्त केलेली आहे. इसरार चिश्ती, Mumbai Tak, Gangapur, छत्रपती संभाजीनगर.